अगं बाई, फिरायला चालले का काय?
हो आजी.
आई, तुला पुढच्या टायमाला येणार फिरायला.
त्या टाइम करून म्हातारे झाले मी, पण मला बघा फिरायला नाही नेलं.
अगं पण आपल्याला नीट चालता येत नाही.
चालता नाही येत म्हणून काय झालं? का बघता नाही येत काय मला?
अहो आजी, आता आम्ही जोडी जोडीने चाललोय.
अगं आई, नवीन जोड आहे फिरायला, तुला कोण नेऊ मधीच?
नवीन जोड्या असल्यावर काय झालं? मग म्हातारे म्हातारे चालत नाही का?
आई, चालायला सगळं चालतं, पण तुम्हाला चालता आलं पाहिजे ना.
आम्ही गाडीत बसून राहू.
गप्प बसती का? जाऊन दे ना त्यांना फिरायला.
तुम्ही गपच बसा. मला कधी फिरायला नेलं का तुम्ही?
किती वेळा नेलं मी तुला?
म्हातारी झाले मी, पण कधी फिरायला नाही नेलं तुम्ही.
म्हातारी झाली म्हणूनच नेत नाही मी तुला.
कुठं नेलं तुम्ही मला फिरायला?
आता नाही आठवत मला कुठं नेलं तुला फिरायला.
मला आठवत आहे ना.
कुठं नेलं सांग मग तूच.
घरा पुढचं वावर बघायला नेलं तुम्ही आणि गावात काढायला खुरपं दिलं माझ्या हातात. काय हसता? मला आता नेतं फिरायला.
अगं बाई, गरीब होतो मी.
अहो तुम्ही गरीब होता ना, हो तुम्हाला म्हणून समजून घेतलं मी.
अगं माझी बाई आहे तू.
आता नका बाई ताई करू, हसू नका, आम्हाला नाही फिरायला.
अगं आई, पुढच्या टायमाला आहे ना तुला नक्की नेईन.
इकडे रे पोरा.
काय गाई, काय आलं? हा.
पुढच्या टायमाला असं केलं ना तर अजून जास्त मारू.
हा हा, राहू दे.
आपला नातू ना ते आपल्या आई वर गेलेला आहे. माझं पोरग मला लगेच नाही फिरायला.
हा का?
हा मग.
बोलव मग त्याला.
अरे पोरा, इकडे ये बापू.
काय गाई?
काय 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 काम असलं आताच सांगा, आम्ही चालले बाहेर फिरायला.
ओ, पैसे जास्त घ्या, परत म्हणून नका पैसे नाही राहिले.